रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शरीरातील सर्व रोगाचं, त्यातल्या त्यात <clears throat> पचनसंस्थेसंबंधी जे रोग आहेत आणि शरीरातील 80% रोग हे पचन संस्थे संबंधित आहे. तर आपणाला फार मोठा लक्षात ठेवा एक धोका, ज्याला कॉन्स्टिपेशन असं म्हटलं जातं किंवा त्यालाच मलावरोध, बद्धकोष्ठता, अनाह अनेक नाव आहेत. आणि यानेच मग पुन्हा पाईल्स, वेगवेगळ्या प्रकारचे रोग, निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम हा होतो. आणि कॉन्स्टिपेशन जर होत असेल आणि जवळजवळ 90% लोकांना कॉन्स्टिपेशनचा आजार असतोच. आणि हा आजार होण्याचं कारण काय काहींना क्रोनिक आहे की जे कॉन्स्टिपेशन खूप दिवस उपचार करून सुद्धा व्यवस्थितरित्या होत नाही आणि शरीरातील सर्व आजार त्यामुळं उद्भवतात. काय होतो हा कॉन्स्टिपेशन, काय आहे, कशामुळं झाला आहे तो मी सांगतो अगोदर. तर आपण जे अन्न खातो लक्षात ठेवा, ते अन्न चर्वण क्रियेने एक म्हणजे आपण कमीत कमी 32 वेळा जो घास आहे तो चावत नाही. पहिली महत्त्वाची गोष्ट, घास 32 वेळा कमीत कमी चावणं हे आवश्यक आहे की ज्या घासामध्ये पूर्णपणे तोंडामधील लाळ त्याच्यामध्ये मिक्सअप होते आणि तो घासाचा गोळा अन्ननलिका इसोफेगस म्हणतात, त्या इसोफेगसमधून स्टमकमध्ये जातो. स्टमकमध्ये वेगवेगळे स्त्राव सिक्रेट केले जातात, त्यातल्या त्यात HCl तिथे सिक्रेट होऊन जे आपण खाल्लेला घास आहे त्यामध्ये मिसळलेले लाळरस आणि येथील जठराग्नी यामुळं आणखीन त्याचं ग्राइंडिंग होतं. आणि हे ग्राइंडिंग होत असतानाच लक्षात ठेवा, बरंच काही अन्न इथून ॲब्सॉर्प्शन व्हायला सुरुवात होते. हे पुन्हा छोट्याशा नलिकेमधून स्मॉल इंटेस्टाईनमध्ये, खूप मोठं आहे ते स्मॉल इंटेस्टाईन, लक्षात ठेवा. आपणाला वाटतं, परंतु मनुष्याची जी उंची आहे ते स्मॉल इंटेस्टाईन जर काढलं तर मनुष्याच्या उंचीच्या कितीतरी पट हे स्मॉल इंटेस्टाईनचा दोर तयार होईल एवढं हे स्मॉल इंटेस्टाईन असतं. आणि या स्मॉल इंटेस्टाईनमध्ये ते सर्व गेलेलं हळूहळू त्याच्यामध्ये ग्रंथीतून मग वेगवेगळे सलायवा सिक्रिशन होतात. पॅनक्रियाज आहे, पुढे आपलं गॉल ब्लॅडर आहे. असे डिओडेनमधून ज्या वेळेला ते पास होऊन खाली स्मॉल इंटेस्टाईनमध्ये येतं त्यावेळेला जेवढे आपल्या शरीरासाठी आवश्यक असणारे पदार्थ सगळे इथं ॲब्सॉर्ब केले जातात. पुढं लार्ज इंटेस्टाईनमध्ये येतो आणि लार्ज इंटेस्टाईनमध्येही इसेन्शियल राहिलेले पदार्थ ॲब्सॉर्ब करून जो त्याचा राहिलेला चोथा आहे की जो शरीरासाठी नको आहे असा चोथा लार्ज इंटेस्टाईन म्हणजे मोठ्या आतड्याच्या पुढं रेक्टम हा पार्ट असतो, तिथे त्या रेक्टममध्ये संचय होतो. मग जसा हा संचय होईल लक्षात ठेवा, आणि संचय झाल्यानंतर मग ब्रेनला संदेश दिला जातो की आता तुम्हाला शौचाला जाणं आवश्यक आहे, असा संदेश दिला जातो. परंतु आपण काय करतो, थोड्या वेळाने जाऊ, मग अर्ध्या तासाने जाऊ, मग पाऊण तासाने जाऊ, असं दुर्लक्षित करत जातो. लक्षात ठेवा, हे पहिल्यापासून असणारी मनुष्याची सवय आहे, एक हॅबिट आहे. आणि ही हॅबिट असल्यामुळं तो जो चोथा आहे हा चोथा ज्या वेळेला बाहेर पडायला पाहिजे आहे त्या वेळेला तो बाहेर पडत नाही आणि तोच गुदद्वारामध्ये रेक्टमच्या खालचा जो भाग आहे त्या गुदद्वारामध्ये बराच कालावधी साठून राहतो. त्याच्यामुळं तेथील मसल्स या लक्षात ठेवा शिथिल होतात, म्हणजे पसरत जातात आणि तिथेच तसाच तो साठून राहिल्यामुळं त्याचे छोटे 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 असे खडे तयार होतात. लक्षात ठेवा या गोष्टी. आणि या खड्यामुळं निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम ज्याला म्हटलं जातं शरीरामध्ये की भरपूर काही मग अगोदरचीच घाण आणखी निघालेली नाही, मग पुन्हा खाण्याची, शरीर काय म्हणतं, अरे हीच घाण निघालेली नाही, मग पुन्हा आणखीन कशासाठी खायचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं लघवी आल्यानंतर लघवीला वेळच्या वेळेला जाणं आणि शौचाला वेळच्या वेळी जाणं हे आवश्यक आहे. एक म्हणजे आपला तीन जे ऋतू आहे, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा या प्रत्येकामध्ये आपला जठराग्नी जो आहे तो जठराग्नी लक्षात ठेवायचं बदलतो प्रत्येक वेळेला. आणि त्याच्यामुळं चर्वण न व्यवस्थित केल्यामुळं हे अन्न पचायच्या ऐवजी अन्न सडून जातं. अन्न सडल्यानंतर काय होतं हे तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. आणि असं सडलेलं अन्न तिथे गुदद्वारामध्ये रेक्टमच्या खालच्या बाजूला साठून राहिल्यामुळं मग भगेंदर, मुळव्याध किंवा तिथे आगाग होणे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, झोप न येण्याचं कारण, वृद्ध व्यक्तींना झोप न येण्याचं कारण हे आहे, लक्षात ठेवा. लघवी साठून राहण्याची पहिल्यापासून सवय राहिल्यामुळं आणि ही कॉन्स्टिपेशनची सवय असल्यामुळं निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम ब्रेनकडे पाठवला जातो. अरे तू विश्रांती घेऊ नकोस, तू झोपी जाऊ नकोस, ही शरीरात जी राहिलेली घाण आहे ती घाण प्रथम बाहेर टाक, असं शरीर तुम्हाला सांगत असतं आणि त्याच्यामुळं तुम्हाला झोप येत नाही, लक्षात ठेवा. काय काय लोक 12-12, 1-1, 2-2 वाजेपर्यंत जागतात. जागण्यासाठी कुणाला काही बंधन नाही आहे, परंतु आपणाला ज्या वेळेला हे शौचाला लघवीला येतंय त्या वेळेला हे आपण करणं, त्या वेळेला करणं हे आवश्यक असतं. मग आता झालेलं तर आहे सर, चूक आमच्याकडून ही घडलेली आहे, मग आता इथून पुढे काय करायचं, कशामुळं हे नाहीसं होईल, सांगतो पुढे ऐका. तर उपाय अतिशय साधा सोपा आहे. उपाय काय करायचा, तर एक साधारण 1 लिटर पाणी गरम करायला ठेवायचं, पाणी चांगलं उकळू द्यायचं, त्याचा फक्त 1/8 भाग त्या पाण्याचा, 1 लिटर पाण्याचा 1/8 भाग, लक्षात येतंय का तुमच्या? म्हणजे 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर, याला जर 1/8नी भागलं तर किती येतंय ते पहा, साधारण 200 ते 250 mlचा आसपास पाणी राहीपर्यंत ते पाणी उकळू द्यायचं आणि उकळून ते 1/8 राहिलेलं पाणी सकाळी ग्लासभर आणि सायंकाळी झोपायच्या अगोदर ग्लासभर हे पाणी दररोज प्राशन करायचं. एक तुम्ही 4-5 दिवस प्राशन केलं की हा त्रास तुमचा हळूहळू कमी होईल. लगेच कमी नाही होणार, लक्षात ठेवा, परंतु एक साधारण 15 दिवस ते 21 दिवस केलं की तुमचं पूर्ण जो त्रास आहे हा लघवी साफ होण्याचा किंवा कॉन्स्टिपेशनचा हा त्रास तुमचा कमी होऊन जाईल. अशा लोकांना काय करावं लागतं? संडास होण्यासाठी कायम चूर्ण खा, त्रिफळा चूर्ण खा, असल्या गोष्टी या कराव्या लागतात. का? कारण त्यांचे गुदद्वारातले पूर्ण स्नायू आणि युरिनरी ब्लॅडरमधले पूर्ण स्नायू जे आहेत ते शिथिल बनलेले असतात. तर हे होऊ नये म्हणून आता इथून पुढे तर लक्षात ठेवा, हा जो मी साधा सोपा पाण्याला जीवन म्हणतात, आलं का लक्षात? हे व्यवस्थितरित्या करून जर तुम्ही रेग्युलरली हा प्रयोग केला तर वृद्ध व्यक्तीमध्ये, त्यातल्या त्या तरुण व्यक्तींनी सुद्धा हे करणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा की जेणेकरून आपल्याला वृद्धपणामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. भगवंतानी दिलेलं ज्ञान तुमच्यापर्यंत आणून पोचवण्याचा प्रयत्न केला. कुठल्याही प्रकारचं चूर्ण न खाता घरातील पदार्थ वापरूनच आणि तोही फुकट मिळणारा पदार्थ वापरून आपले रोग शरीरातील कसे बरे करायचे हे साधं सोपं मी सांगितलं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठला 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 विठ्ठला.